राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाकुंभमेळ्याच्या दुसऱ्या शाही स्नानाची पर्वणी. नाशिकातील विविध घाटावर 2.5 लाख भाविकांनी शाही स्नान केल्याचा प्रशासनाचा दावा. सिंचन घोटाळ्याप्रकरणी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना एसीबी कडून समन्स. शिक्षण विभागाच्या सहकारी पतपेढीची आज सभा. विष्णुपुरीतील जलसाठ्यात 3.66% वाढ. धर्माबाद तालुक्यातील नेरळी येथे गोदावरी नदीत बुडून वडील व मुलाचा मृत्यू. आता बातमीपत्र विस्ताराने. नाशिकातील विविध घाटावर 2.5 लाख भाविकांनी शाही स्नान केल्याचा प्रशासनाने दावा केला आहे. वाढलेली गर्दी नियंत्रणात आणताना पोलिसांकडून साधूंना धक्काबुक्की, पोलीस आणि साधूमध्ये शाब्दिक चकमक झाली आहे. महाकुंभमेळ्याच्या दुसऱ्या शाही स्नानाचा सोहळा रविवारी थाटात सुरू झाला. शंकराचार्य सरस्वती यांनी प्रथम शाही स्नान करून दुसऱ्या पर्वणीला सुरुवात केली. निरंजनी आखाडा आणि आनंद आखाड्याला शाही स्नानाचा मान मिळाला. भाविकांच्या वाढलेल्या गर्दीमुळे त्र्यंबकेश्वरमध्ये दुसऱ्या शाही स्नानाच्या वेळेचे नियोजन कोलमडलं. शाही स्नानाला तब्बल 2 तास विलंब झाला. त्र्यंबकेश्वरातील 7 आखाड्यांचं शाही स्नान पूर्ण झालं. दरम्यान कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीसाठी पोलिसांनीही कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुरेपूर काळजी घेण्यात आली. सिंचन घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे पाय आणखी खोलात चालला आहे. माजी उपमुख्यमंत्री आणि माजी जलसिंचन मंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने समन्स बजावला आहे. सुनील तटकरेंना 15 सप्टेंबर तर अजित पवारांना 16 सप्टेंबर रोजी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. दोघांनी हजेरी न लावल्यास कायदेशीर पावलं उचलण्यात येतील अशी माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या पाठोपाठ अजित पवार आणि तटकरे यांच्या भोवती चौकशीचा फास टाकून राष्ट्रवादीच्या नाड्या आवळण्याचा प्रयत्न केल्याचे चित्र आहे. 8 जून रोजी एसीबीने छगन भुजबळ यांच्यासह पुत्र पंकज, पुतण्या समीर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ अभियंत्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली होती. आता तटकरे आणि अजित पवार चौकशीला कशा प्रकारे सामोरे जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मराठवाड्यातील अग्रगण्य अशा सहकारी पतपेढी शिक्षण विभाग मर्या जिल्हा परिषद नांदेडची आज 86वी वार्षिक सर्वसाधारण सभा कौठा येथील मातोश्री मंगल कार्यालयात 13 सप्टेंबर रोजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. या सभेचे उद्घाटक जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांच्या हस्ते होणार असून यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, शिक्षण सभापती संजय बेडगे, स्वप्नील चव्हाण, सौ वंदनाताई लहानकर, शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, चंद्रकांत शेगुल, फारुख बेग, बाबूराव पांडागळे हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी माजी मंत्री आमदार DP Sawant, आमदार हेमंत पाटील, आमदार वसंतराव चव्हाण, आमदार अमिताताई चव्हाण, प्रदीप नाईक, सुभाष साबणे, नागेश पाटील आष्टीकर, आमदार राजूरकर, आमदार तुषार राठोड, बापूसाहेब गोरठेकर, विनायकराव काहळेकर यांचा सत्कार करण्यात येणार असून यावेळी गुरुगौरव पुरस्कार प्राप्त शिक्षक, सेवानिवृत्त सभासद, 100% वसुली करणारे मुख्याध्यापक व सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. या सभेला सभासदांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष शंकर इंगळे, उपाध्यक्ष विजय पल्लेवाड व सचिव बाबूराव फसमले यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सरत्या सप्ताहात सलग 3 दिवस झालेल्या जोरदार पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पातील पाणी साठ्यात शुक्रवारपेक्षा 3.66% वाढ झाली आहे. शुक्रवारी प्रकल्पात 8.04% पाणी होते. ते काल शनिवारी 11.70% पोहोचले आहे. परिणामी विष्णुपुरी प्रकल्पात आज घडीला 9.45 दलघमी पाणीसाठा झाला असून पुढील 1.5 महिन्यापर्यंत हा साठा शहरवासियांची तहान भागवू शकतो, अशी माहिती महापालिकेतील सूत्रांनी दिली आहे. यावर्षीच्या पावसाळ्याच्या प्रारंभी म्हणजेच मृग नक्षत्रात सलग 4 दिवस पाऊस पडला होता. त्यामुळे 1.70 दलघमी पाणीसाठ्यापर्यंत खाली उतरलेल्या विष्णुपुरी प्रकल्पाची पातळी झपाट्याने वाढली होती. वरच्या जिल्ह्यामध्येही चांगला पाऊस झाल्याने गोदावरी नदीच्या विसर्गाद्वारे हे पाणी विष्णुपुरी प्रकल्पामध्ये जमा झाले होते. त्यामुळे मृगांच्या चांगल्या पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पात 27 दलघमीपर्यंत पाणीसाठा जमला होता. त्यानंतर मात्र पावसाने ओढ घेतली, त्यामुळे प्रकल्पातील पाणी पातळी सतत खालावत जात होती. सरत्या सप्ताहामध्ये सलग 3 दिवस चांगला पाऊस झाला, त्यामुळे विष्णुपुरी प्रकल्पाची पाणी पातळी वाढली आहे. परवा शुक्रवारी प्रकल्पात 8.0% पाणी होते.
तर काल शनिवारी या पातळीमध्ये 3.66% वाढ झाली असून आता प्रकल्पामध्ये 11.17% पाणी जमा झाले आहे. आज घडीला प्रकल्पात 9.45 दलघमी पाणीसाठा जमला असून हे पाणी पुढील 1.5 महिना शहरवासियांची तहान भागवू शकतो. धर्माबाद तालुक्यातील मौजे नेरळी येथील गोदावरी नदीच्या पात्रातील म्हशी काढणारा मुलगा पाण्यात गेल्याने खोल डोहात गेला. पोहता येत नसल्याने बुडून जाताना वडील वाचविण्यासाठी गेले असता मुलाने वडिलांच्या गळ्याला मिठी मारली. दोघेही पाण्यात बुडून मृत्यू पावल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना 11 ऑगस्ट रोजी दुपारी घडली. मौजे नेरळी येथील नागोराव व त्यांचे वडील परसराम अवधूते हे दोघेही गावातील गुरे म्हशी भाड्याने राखण करीत असताना दुपारी गोदावरी नदीला पाणी पाजण्यासाठी गेले. अचानक पाऊस झाल्याने पात्रातील म्हशी उठविण्यासाठी नागोराव वय वर्ष 33 वर्ष पाण्यात गेला. अचानक डोहात गेल्याने अंत लागला नाही. पोहता येत नसल्याचे बुडून जाऊ लागल्याने वडील परसराम म्हैसाजी अवधूते वय वर्ष 55 यांनी मुलास वाचविण्यासाठी पाण्यात उतरताच मुलगा नागोरावने त्यांच्या गळ्याला मिठी मारली. त्यामुळे दोघेही दुर्दैवी बुडून अंत झाला. ढगाळ वातावरण व पाऊस असल्याने नदी काठावर कुणीही नव्हते. पाऊस बंद झाल्यावर दुरून पाहिलेल्या लोकांनी घटनेची हकीकत सांगितल्याने सायंकाळी 5 वाजता नागोरावचे प्रेत सापडले. गावकऱ्यांनी वडिलांचे प्रेत शोध घेतला, परंतु 12 ऑगस्ट रोजी पहाटे सापडले. धर्माबाद पोलीस स्टेशनचे जमादार गुरुपवार पंडित, मंडळाधिकारी उत्तरवाड, तलाठी बेजेलवाड, जमादार बोराळे यांनी पंचनामा केला. शवविच्छेदनानंतर प्रेत ताब्यात दिले आहे. मयत परसराम अवधूते यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, 2 मुली, सून, नातवंडे असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनामुळे पोळ्याच्या दिवशी सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पंचायत राज समिती आजपासून 3 दिवस नांदेड दौऱ्यावर. दुष्काळ प्रश्नी सरकारकडून केवळ पोकळ घोषणा, खासदार अशोकराव चव्हाण. भोकर नगर परिषदेच्या अध्यक्षांचा पुत्र स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. पाऊस पडला, मात्र राज्यातील बहुतेक जलसाठे कोरडेठाक. जुन्या शहरातील चौफाळा भागातील निकृष्ट रस्त्यामुळे जनता त्रस्त. आजचे वाढदिवस: जयेश खामकर, अजित पाटील, पियुष पोहरे, अवनी इंदुरकर, गौरी पांचाळ, स्वप्नदीप गजभारे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: रोहिदास गणपती गव्हाणे, विनायकराव नारायणराव शिंदे, रानबाजी शेकोजी सावंत, दगडू गंगाराम देशमुख, शिवाजी साळुंखे. आजचा सुविचार: समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. आनंद वाडेकर, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाकुंभमेळ्याच्या दुसऱ्या शाही स्नानाची पर्वणी. नाशिकातील विविध घाटावर 2.5 लाख भाविकांनी शाही स्नान केल्याचा प्रशासनाचा दावा. सिंचन घोटाळ्याप्रकरणी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना एसीबी कडून समन्स. शिक्षण विभागाच्या सहकारी पतपेढीची आज सभा. विष्णुपुरीतील जलसाठ्यात 3.66% वाढ. धर्माबाद तालुक्यातील नेरळी येथे गोदावरी नदीत बुडून वडील व मुलाचा मृत्यू.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.